श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
गोष्टी राहिल्या नाही. मोठ्या आरोपींमध्ये बाल गुन्हेगार वाढले. गुन्हा करतोय पण शिक्षित वयात कशामुळे? पोराला घाबरायचं बिबरायचं नाही. पोरे मला निघून जाईल पळ. पोरं म्हणलं मी फाशी घेईन, इकडे ये, इकडे ये, खुर्चीवर उभा राहा, दोरी घे, फॅन गुतव, बोंबलायचं नाही, आरडायचं नाही, मोबाईल बंद कर आणि गुतवले मला सांग, मी खुर्ची काढून घेतो. तू का आला घरात तिकडे मार रे. पोरगा म्हणला मी औषध पिली, इकडे ये, कोणतं घेतो? टाटा मेट्री घेतो का निराय कातोर घेतो का राऊंडअप घेतो का गोल्ड घेतो का M45 घेतो का लोल्याचं नवीन सायनो निघलं ते घेतो का पॉवरफुल टिकटॉक घेतो कुशिलाचं? कोणते औषध घेऊ द्या पोरग 5 तास मरत नाही. माझ्या विश्वासाला घेऊन बा. आणि ज्यानं औषध घेतलं त्याला दवाखान्यात नेलं, जो वाचलाय त्याची मुलाखत घ्या. औषध घेणाऱ्याला उलटा टांगितात, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना तो रिकामा पंप पाहिला तर मग औषध आहे का? हा विनोद नाहीये, पाया पडतो. मला तो शब्द परत सांगायचा आहे, मन खचू देऊ नका. हे आजार कशामुळे झाले? मन खचल्यामुळे झाले. अटॅक. आता अटॅक काय येतो माहिती सांगू का पुढे जाऊ? अटॅक काय येतो सांगू? शुगर, बीपी, झटके येते. आता अटॅक काय येतो नीट ऐका, एज्युकेटेड लोक, शिकलेले नोकरीवाले ऐका. आता हे नोकरीवाल्यांच्या घरात ते प्रमाण नाहीये का? समाधान नाही त्यांच्या घरात, पैसा मोका, खायला नाही, भिकारी माणसं. नवऱ्याला 80,000, याला 80,000, 1,60,000. स्वयंपाकच करते नाही, लय दरिद्री. ते कुत्र्याचा बगला तरुण येतील नाही, भंगार भंगार. मग ती बाईक स्कूटीवर जाणार, 6 रोट्या घेऊन येते त्या डांबरीला मिळत ते तंदूर का फंदूर काय म्हणते त्याला ते. आणि ती एक कहाणीची बाटली मिळते लाल, श्वास का सास काय आहे ते आमच्या खानदानीत आम्ही खाल्लंही नाही पाहिलंही नाही. आणि ते त्याला चोळी तिथे आहे रोटीला, आणि त्याचा रोल करते रोल, आणि टीव्ही पुढं. <laughs> मग दोघांना दोन रोल घ्यावा का नाही? एकच रोल दोघांना. ते याड टिकून हे याड, त्याचं संपत संपत आलं, त्याला जी बाहेर काढली, हिनं शाळात काढून टाकला. जावा जावा खाती नाही. यांना खोबरं नाही, खारका नाही, काजू नाही, खायलाच नाही. खायला इडली इडली पाणीपुरी 30 रुपयाला 6 पुरे आहे. त्याच्यावर आमचा टाळकरी जर सोडला ना, टोकरी सकट आणि देव दे लावला, खायला नाही. आणि यांच्या घरात महाराज 25% लोक आहेत पुत्र सुख नाही. ही स्थिती वारेमाप आहेत, पण पुत्र सुख कोणत्याही घरात गेलं ना, महिला म्हणतात तुमच्या माझ्या मुलांना पाणी आणून दिलं ना, माणसाचे स्थान वाढते. पाणी देणारा कोण आहे? मुलगा. मग लोक पोराला काय म्हणतात, ए मम्मीला म्हणा आता चहा नको, जेवायचं आहे. किती आनंद आहे, किती आनंद आहे. जाऊ द्या, गरिबी हा विषय बाजूला सोडा, पण आनंद आहे का नाही? महाराज कोट्याधीश लोक जर पाहिले ना तुम्ही, मेली यांची पोरं महाराज पिऊ पिऊ नाईन्ट्या पिऊ पिऊ जुगारी खेळू खेळू 40% लोकांच्या आतमध्ये आहेत पोरं, जेलमध्ये पोरं नाहीत रे, पोरं नाही. 13ची शिप येत, 9 बार आहेत, 6 पंप आहे, दे पेटून आणि बस शकत काय. महाराज आम्हाला भेटतात कधी कधी हे लोक, महाराज तुमचे पाय आमच्या घराला लावा, इथं आमच्याच घरांचा वांग्या झाला तो घे वांग्या. काय तमाशा. आता एकाच उत्तरावर आपण आलो, काय होईल?
ते होईल, मन खंबीर ठेवा आणि समाधानी राहा. काय वाईट काहीच होणार नाही. तुमचं काय मत? समाधान ठेवा ना. काय वाईट काय होईल याचं वाटलं करून काय मिळणार? याला जाळू नका. भूक लागली खायला द्या. सुनबाई बोलली तिच्या देखत आणा, उलटा गुळाचा काला खा. भूक तिला काय फरक पडत नाही. पण शरीराचं म्हातारे झालं कोणाला काय घेणं? हे आता काय लोकांना घेणं? आता हे आमचं उगाच मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार रात पडले लोक काय तारीख घेतील? लोक म्हणतील हवा जायला लागली, वर फटवायला लागले, लोकांना काय घेणं? लोक तुम्हाला वापरून घेतील, सीझन संपलं सोडून देतील. आपली बाजू आपण पाहिले. आणि पाया पडून सांगतो 50 वर्षाच्या पुढच्या माणसांना, आता मी तुमच्या मुलासारखा आहे, 50 झाले म्हणजे आपण हायवे सोडलाय. 50 झाले म्हणजे हायवे. आता आपण पाऊल वाटेल आहे, स्मशानाकडे निघालोय. आता काय राहिले? पहिला काचका दुसरा काचका राहिले. 50च्या पुढे गेलेल्या माणसाने तरी परमार्थाकडे वळलं पाहिजे. थोडस आध्यात्मिक एक सांगा, घरांमध्ये परमार्थाचा ओलावा नसेल तर ते घर सुखी होऊ शकत नाही. नाही. आणि तुम्हाला सांगून देतो, या मागच्या अवलादींना तुमचं काही घेणं नाही. तुम्ही स्वतःची सोडवून कवा करणार, कधी करणार? आज गाडी झाली दुसऱ्याला झाली, बंगला झाला दुसऱ्याला झाला, विहीर झाली दुसऱ्याला झाली. आज 5, 7, 60 वर्ष आपलं वय झालं, अजून आपण एक अभंग पाठ केलं नाही, अजून आपण पसायदान पाठ केलं नाही. अरे नालायकासाठी एवढं कमवून शेवटी आपली पश्चात आणि कर्माची फळं आपल्याला भोगायची. उद्या आपल्या शरीराला वेदना झाली याच्यातला कोण आहे? कोण येणार आहे तुमच्या पाठीला? कोणी येत नाही. मला भीष्म शरपंजरी पडले, कोणी सोडवले नाही. खळखळा डोळ्यातून भीष्माच्या पाण्याच्या धारा चालल्या. कोण सोडवणार आहे तुम्हाला? शेवटी कटेवरचा बापच कामा येणार आहे, हे ध्यानात ठेवा. काय म्हणते, जो बाप आपला कटेवर उभा आहे ना आणि ते शेजारी जी आपली आई उभी आहे ना, ती दोघाच तुम्हाला वाचवणार आहे. हे कमाल तुम्हाला वाचवेल. याच्यातलं यांचं का काही नाहीच तर हे वाचवतील.
तुका म्हणे.